ड्रायव्हरचा कस पणाला आता.
राजेश शेठ गायकर, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ड्रायव्हर कस पणालाय. सगळ्यांच्या नजरा आपल्याकडे आहेत. ड्रायव्हरनं उतरायचं नाही, काय असेल ते छकड्यातून घ्या.
अवघड झालंय, अवघड झालंय, अवघड.
आता गाडी बाजूला येत नसेल तर
काय करावं, अवघड झालंय.
मारहाण नाही, काय नाही, काय नाही. सगळा आवाजाव खेळ आहे तुमच्या आता. हा ड्रायव्हर काय मारू नका आमच्या आमच्या काय असेल त्या आवाजाव. अक्षय तिजोर यांच्या ठिकाणी आगमन झालं. आपले देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. हा कसं आहे, याला म्हणायची शर्यत. पुढं धरा आता, पुढं धरा.